मित्रांनो, नरेंद्र दाभोलकर हत्येच्या प्रकरणाचा निकाल लागून एक वर्ष लोटलं, पण अजूनही बरेच प्रश्न अनुत्तरित आहेत. त्यातला पहिला प्रश्न हा की दाभोलकरांची हत्या झाल्यानंतर काही क्षणात, म्हणजे एफ आय आरसुद्धा लॉन्च झाला नव्हता, तेव्हाच तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी विधान करून टाकलं की या हत्येमागे हिंदुत्ववाद्यांचा हात आहे म्हणून. जगभर असा शिष्टाचार आहे की एखादी हत्या झाली की भाऊबंदकीचा वाद आहे का, प्रॉपर्टीचा वाद आहे का, बाईची भानगड आहे की गुन्हेगारी जगताशी काही संबंध आहे का, किंवा सुपारी मर्डर आहे का, असं अनेक शक्यता पोलीस तपासतात आणि मग पुढचं पुढच्या गोष्टी घडतात. इथे एफ आय आरसुद्धा लॉन्च झाला नाही हो, तर राज्याचा प्रमुख, राज्याचा प्रथम नागरिक, राज्याचा मुख्यमंत्री हे धडधडीत विधान करून टाकतो पृथ्वीराज बाबाचं वाण की यामागे हिंदुत्ववादी आहेत म्हणून. का? तपासाची दिशा आधीच ठरली होती का?